मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. अधूनमधून चर्चेत येणारं एक व्यक्तिमत्व म्हणून राज ठाकरे यांच्याकडे पाहिलं जातं आणि आज आता जवळपास सगळ्याच लिडिंग न्यूज चॅनलवरून बातम्या येत आहेत की राज ठाकरे यांनी सिंहस्थ कुंभमेळ्याची खिल्ली उडवली आपल्या भाषणादरम्यान. त्यांचा जो काही वर्धापन दिनानिमित्त कार्यकर्ता मेळावा झाला, या मेळाव्यामध्ये राज ठाकरेंचं जे भाषण झालं, तर ते पहिल्यांदाच महाराष्ट्रातील बहुजनांनी त्या भाषणांचा की राज ठाकरे हे असं कसं काय बोलू शकतात असं म्हणून राज ठाकरे हे आता खऱ्या अर्थानं प्रबोधनकार ठाकरेंचे नातू शोभतात. मात्र भाजपचे नेते त्याच्या विरोधात आक्रमक झालेले आहेत आणि त्यांनी एक प्रकारे जी काही कुंभमेळ्याची खिल्ली उडवली असं त्या भाजपच्या नेत्यांचं किंवा त्या काही अंधश्रद्धाळू लोकांचं म्हणणं आहे. तर यामध्ये कितपत तथ्य आहे ते तुम्ही भाषण पाहून ठरवावं. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी सुद्धा याबाबत भाष्य करताना म्हटलं होतं की आली सिंहस्थ पर्वणी नाव्ह्या बटा झाली धनी. आणि मग अशा स्थितीमध्ये जो काही आमचा मीडिया आहे, तर ती आपली TRP पत्रकारितेच्या अंगाने मुद्दाम एखाद्या बातमीचं स्वरूप हे खळबळजनक बनवायचं. प्रबोधनकार ठाकरे यांच्या एक विचारांचा एक समृद्ध असा वारसा आहे. महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशांमध्ये त्यांच्या विचारांचं अनुकरण करणारा आणि त्यांना मानणारा, पूजणारा एक खूप मोठा वर्ग आहे. आणि अशा या वर्गामध्ये जर काही धर्म आहे तर धर्म हा आस्थेची आणि श्रद्धेची बाब आहे. मात्र अंधश्रद्धेवर प्रबोधनकारांनी नेहमीच आपलं प्रबोधन केलेलं आहे. धर्माची देवळे आणि देवळांचा धर्म या पुस्तकामध्ये तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की एक वेळ समाज दारू प्यायला लागला तर ते चालेल, कारण दारूची नशा ही तासा दोन तासात उतरणार असते. मात्र धर्माची नशा ही पिढ्यानपिढ्या न संपणारी असते आणि त्याचाच प्रत्यय सध्या तुम्हाला आम्हाला या कथित राजकारण्यांकडून येत आहे. म्हणजे केवळ हिंदू धर्म हा त्यांचीच मक्तेदारी आहे, त्यांचीच ठेकेदारी आहे. इतरांना, सामान्य माणसाला किंवा तुमच्या आमच्यासारख्याला या धर्माच्या विरोधात किंवा धर्मावर चिकित्सा करण्याचा अधिकार नाही, भाष्य करण्याचा अधिकार नाही. तुकाराम महाराजांना सुद्धा याबाबत धर्मचिकित्सा करण्याचा अधिकार नाकारला होता आणि तुकाराम महाराजांच्या बाबतीत काय झालं हे वेगळं सांगायची गरज नाही. तर अशा स्थितीमध्ये राज ठाकरे यांनी जी काही विधानं केली तर ती अगदी वस्तुनिष्ठ आणि आरसा दाखवण्याचा एक प्रयत्न त्यातून आहे. तुम्ही कुंभमेळ्याला जाऊन त्या पाण्यामध्ये जी आपली घाण टाकताय किंवा तुम्ही पाप धुण्यासाठी तिथं जाताय, तर मग पाप करताच कशाला, असा एक रास्त सवाल राज ठाकरे यांनी केलेला आहे. आणि पहिल्यांदाच राज ठाकरे हे सुद्धा अफूची गोळी लोकांना खिलवणारे पहिल्यांदा प्रबोधनकार ठाकरेंचे नातू म्हणून ते शोभत आहेत, असं त्यांच्या विचारांचं सगळ्या स्तरातून स्वागत होत असताना मात्र हे जे काही पत्रकार आहेत, धार्जिणे पत्रकार आहेत, ज्याला रवीश कुमारच्या भाषेमध्ये गोदी मीडिया म्हटलं जातं, तर हे गोदी मीडिया पुन्हा याची TRP वाढवण्याच्या नादामध्ये याला कुठेतरी भडक बनवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि प्रतिक्रियासाठी राम कदम सारख्या भाजपच्या लोकांना किंवा मनू मंठारे सारख्या लोकांना त्या ठिकाणी आमंत्रित करत आहेत आणि ही तुमची आमची माथी भडकवण्याचं काम सातत्यानं ही लोक करत असतात. तर ही गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे. तुर्तास धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.